तर मित्रांनो, आता आपण आलो आहे नदी फिरायला. कोरडी पडलेली नदी. कशी आहे नदी, कमेंट करून सांगा खाली. असं काय पण काय पण फिरायला आपल्याला लय आवडतं भाई. बघा, नजारा दाखवतो तुम्हाला कसा आहे. गाळ वगैरे वाळून गेलाय पाक. जरा निघायचं रे आपल्याला. <laughs> आम्ही आमचं गाव सोडून दुसऱ्या गावात आलोय. असं चालत नदी सोडून. आपली गाडी गावात तिथं लावली. तेव्हा ती आपली गाडी आहे, काळा टिपका आहे ते. आलोय आता आपण दुसऱ्याच्या गावात. असंच चालत चालतच नदी पार करत असतो आपण. हा, लय हँकाड आहे.
विषय खोल.
विषय गोल, पृथ्वी गोल, दुनिया तोल. आप्पा कधी गेलो बघितलं नाही समुद्राला जवळ. हो का मित्रांनो, समुद्राच्या कडेला असल्याने चिपुच्ची काय आलं राहत. सॉरी गाईज. तर भाई, अशी माती असते समुद्राच्या. काय लय खडका राव यायला लागली हातात. समुद्राच्या कडेला अशी माती असते. हो, अशी माती असते समुद्राच्या कडेला. आपली नदी तर काय साधी आहे काय? आपल्या नदी कडेला बी निबार माती असते असली. तुम्ही कधी बघितलं नसेल नीट. तर असंच फिरायला आपल्याला खूप आवडतं, अशा मात्या वगैरे बघायला. कशी आहे आपली नदी दा हा, कमेंट करून नक्की सांगा. असंच आपले कडक कंटेंट असतात, बघत जावा, लाईक करत जावा, सपोर्ट करत जावा.
लोक पीक मागतात.
तर मित्रांनो, निघालो इथनं घरी मस्तपैकी. कसं आहे, पाक वाळून गेले सगळं. ओके मध्ये, ओके मध्ये आहे बाबा.
गाडी.
चालतं काय? बंद कर राहुल.
कॅन्सल काय?
बंद कर.
आता आपण फिरसे एक बार नदी पार करणार आहे. तुम्ही ब्लॉग बघत राहा. बघा आता नुसतं कशी नदी पार करतोय ह्या दोन पायाने. मी एकटाच नाही नदी पार करणार, हा पण आहे नदी पार करणारा. आता बघा नुसतं कशी नदी पार करतोय. खूप अवघड आहे, तुम्ही असं कधी करू नका, हे तुमच्या जीवावर बेतू शकतं. हे खूप रिस्क आहे.
ये बच्चों का खेल नहीं है.
हे बच्चों का खेल नहीं, ते निकल जाता है बच्चों का. पुढचा नजारा बघा आता. आता आपण पूर्ण मधोमध आहे नदीच्या. आता आपल्याला हम्म, पवत जायला लागतंय काय, पाणीमध्ये खूप आहे. किती स्वच्छ पाणी आहे, सगळं आरपारचं दिसतं.